मिरज येथील सुधीर गोरे यांच्या विज्ञाननिष्ठ, आगळ्यावेगळ्या उपक्रमातून प्रभू श्रीरामाचे दर्शन. गोरे यांचा उपक्रम पाहण्यासाठी मान्यवरांची उपस्थिती. मिरज वृत्त, जी व्यक्ती प्रभू श्रीरामाला वंदन करून इलेक्ट्रिसिटी जनरेट करणाऱ्या सायकलवर बसून पॅडलिंग करेल, प्रभू श्री रामचंद्र प्रकट होऊन त्याला दर्शन देतील असा विज्ञाननिष्ठ आगळावेगळा उपक्रम सुधीर गोरे यांनी राबविला आहे. 22 जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीराम मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या पार्श्वभूमीवर मिरजेतील सुधीर गोरे यांनी 12 वर्षांपूर्वी इलेक्ट्रिसिटी जनरेट करणाऱ्या सायकलवर बसून पॅडलिंग केल्यास आपणास फ्लेक्सवर प्रभू श्री रामचंद्राचे दर्शन घडते असा आगळावेगळा विज्ञाननिष्ठ उपक्रम राबविला असून त्यांच्या या अभिनव उपक्रमास अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजयजी भोकरे, महापालिकेच्या उपयुक्त श्रीमती स्मृती पाटील, प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर विनोद परमशेट्टी, प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर विद्यामंदिरचे माजी शिक्षक दिग्रजकर सर, महिला पोलीस कर्मचारी सौ दीपाली माळी, GC स्क्वेअरचे प्राध्यापक कृष्णा गुप्ता, तालीम संस्थेचे सिद्धार्थ भोकरे, माधवराव गाडगीळ अधिनियम उपक्रमास भेट देऊन प्रत्यक्ष प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतल्याचा अनुभव प्राप्त केला आहे.
हां, दाखव. हो, बॅटरी जनरेट हा.
सुधीर गोरे यांनी अत्यंत चातुर्य व बुद्धी कौशल्याने तयार केलेल्या या विज्ञाननिष्ठ अभिनव उपक्रमातून श्री प्रभू रामचंद्रांचे दर्शन घडते. सुधीर गोरे यांना या उपक्रमातून एकच संदेश द्यावयाचा आहे आणि तो म्हणजे कष्ट केल्याविना फळ प्राप्त होत नाही. कष्टाला पर्याय नाही. कष्टाविना फळ ना मिळते हे ज्याला कळले त्याला दर्शन कसे हे समजते, असे सुधीर गोरे यांचे म्हणणे आहे.
सुधीर गोरेंचा आत्ता जो उपक्रम आहे तो अतिशय आगळावेगळा असा आहे म्हणायला हरकत नाही. प्रभू रामचंद्राचं दर्शन व्हावं, तुझं दर्शन श्रीरामाचं होणार आहे म्हटलं तरी त्याला मनस्वी एवढा आनंद होतो. आणि मी सुद्धा त्यांनी मला फोन केला, तुम्हाला रामाचं दर्शन इथंच घडवणार आहे, तुम्हाला अयोध्येत जायची गरज नाही म्हटलं. हे ना आणि काय त्याच्यात डोकं लढवलं आहे म्हणून बघायला मी खास करून आलो आणि खरोखर मला आता श्रीरामाचं दर्शन झालं आणि ते सुधीर गोरेच्यामुळं झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि अतिशय अफलातून कल्पना आहे. आणि सगळीकडं रोज सकाळी उठा, प्रभू रामचंद्रांचं नाव घ्या, हे सगळं ठीक आहे, पण ह्याच्यातनं काहीतरी वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न गोरेंनी केला आहे. खरोखर त्यांच्या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो.
जोरात मारा.
थोडं जास्त.
हां, जरा फास्ट मारा.
हां.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हां.
नमस्कार. आज आमचे महानगरपालिकेचे बीजारोपण ते वृक्षारोपणचे आमचे ब्रँड अँबॅसेडर सुधीर गोरे यांच्या घरी आम्ही व्हिजिट केली, भेट दिली. त्यांनी एक खास संकल्पना मांडलेली आहे. पूर्वी पण त्यांनी सायकलमधून म्हणजे इलेक्ट्रिक एनर्जी ज्याला म्हणतो ती कशी तयार होते हे त्यांनी तयार केलं. आणि आज तर त्याची अफलातून कल्पनाच केलेली आहे की पडद्यावर श्रीरामांचं छानसा फोटो आहे आणि ज्यावेळेला आपण सायकल त्याच्यानंतर ते सगळे बल्ब्स लागतात आणि तो फ्लॅश येतो आणि श्रीरामांची मूर्ती दिसते. म्हणजे आपण सुद्धा काहीतरी कष्ट घेतले पाहिजेत नाही का? एवढ्या वर्षानंतर आपल्याला श्रीरामांचं दर्शन होतंय. त्यामुळे ही सायकल थोडी आपण एक 4-5 मिनटं जरी मारली तर अगदी लख्ख मस्त एक श्रीरामांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येते. फार छान कल्पना आहे. जय श्रीराम.
त्याचबरोबर सुधीर गोरे सरांनी हा एक अनोखा प्रयोगही केलेला आहे. ह्या सायकलच्या माध्यमातून इलेक्ट्रिसिटी जनरेट कशी होते आणि त्याची सेविंग कशी केली जाते आणि त्याचा वापर कसा होतो हे पण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. हा एक त्यांनी छानपैकी उत्तम प्रकारे असा हा एक प्रोजेक्ट केलेला आहे. सर, काय सांगू शकाल, हे नेमकं काय आहे?
ही जेव्हा आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करायची म्हणतो तर तेव्हा जनरेट केलेली इलेक्ट्रिसिटी आपल्याला कुठंतरी साठवावी लागते, त्याच्याशिवाय ती वापरता येत नाही. म्हणून ही एक बॅटरी केली आहे. या बॅटरीमध्ये आपण ती इलेक्ट्रिसिटी जनरेट करणार आहे. खरा तर ह्या सगळ्यामागचा उपयोग किंवा ह्या सगळ्यामागची भावना अशी होती, तुम्ही तुमचं फॅट जाळू नका, तुम्ही तुमचं फॅट इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्व्हर्ट करा. Don't burn your fat, convert in energy. He tagline घेऊन मी हे काम करायला सुरुवात केली होती अनेक वर्षापूर्वी. त्याला सक्सेस मिळाला आहे. आता आपण थोडंसं बघूया, ह्याच सायकलनं आपण ही बॅटरी चार्ज होते का बघूया. तिथं लावलेलं आता बॅटरीपासून जाणारी इलेक्ट्रिसिटी आपण घेऊया, ती ह्या बॅटरीला लावूया.
तर आपण बघणार या ठिकाणी आता या सायकल जसं पॅन्डल मारायचं आहे, यातून करंट येणार, तो इलेक्ट्रिसिटी जनरेट होणार आणि ती बॅटरी चार्ज करण्यासाठी त्याचा वापर होणार आहे, उपयोग होणार आहे.
इथं आहे
मग ती जनरेट झालेली इलेक्ट्रिसिटी या बॅटरीमध्ये ते सेव्हिंग करतात आणि ज्या वेळेला त्यांना लाईटचा वापर करायचा, प्रकाश घरात पाहिजे आहे, त्यावेळेला ह्या बॅटरीमधूनच ते हे घर प्रकाशमय करतात. आपण एक छोटंसं एक बघूया कशा प्रकारे डेमो.
डेमो. आता आपण म्हणतो व्यायाम करायचा आहे का, तर फॅट कमी करायचं आहे, पोट माझं कमी करायचं आहे, व्यायाम करून मला चांगल्या पद्धतीनं माझं जीवन जगायचं असेल तर ह्या पद्धतीनं जर आपण व्यायाम केला तर आपल्याला लक्षात येईल की आता इथे एक हिरवा दिवा लागलेला दिसतोय. याचा अर्थ याच्यामध्ये असलेली बॅटरी चार्ज व्हायला सुरुवात झाली. खाली एक लाल दिवा दिसतोय, हा लाल दिवा इंडिकेट करतो की चार्जिंग करायला तुम्ही व्यवस्थित सुरुवात केली आहे. जर ओव्हर चार्जिंग होणार असेल, तुमची बॅटरी चार्जिंग करताना तुमचं पॅडल जर जास्त झालं तर तुम्हाला मध्ये एक ब्ल्यू लाईट दिसतोय. हा ब्ल्यू लाईट इंडिकेट करतो की तुम्ही थोडंसं स्लो सायकलिंग करा, म्हणजे तुमच्या गुडघ्यावर सुद्धा फारसा त्रास होणार नाही. अशा सगळ्या सोयींनी युक्त असलेली ही सायकल आपल्याला आपल्या घरात लागणारी वीज ही मिळवून देऊ शकते आणि आपल्या आरोग्य नीट ठेवू शकते.
त्याचबरोबर सुधीर गोरे सरांनी हा एक अनोखा प्रयोगही केलेला आहे. ह्या सायकलच्या माध्यमातून इलेक्ट्रिसिटी जनरेट कशी होते आणि त्याची सेविंग कशी केली जाते आणि त्याचा वापर कसा होतो हे पण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. हा एक त्यांनी छानपैकी उत्तम प्रकारे असा हा एक प्रोजेक्ट केलेला आहे. सर, काय सांगू शकाल, हे नेमकं काय आहे?
ही जेव्हा आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करायची म्हणतो तर तेव्हा जनरेट केलेली इलेक्ट्रिसिटी आपल्याला कुठेतरी साठवावी लागते, त्याच्याशिवाय ती वापरता येत नाही. म्हणून ही एक बॅटरी केली आहे. या बॅटरीमध्ये आपण ती इलेक्ट्रिसिटी जनरेट करणार आहे. खरा तर ह्या सगळ्यामागचा उपयोग किंवा ह्या सगळ्यामागची भावना अशी होती, तुम्ही तुमचं फॅट जाळू नका, तुम्ही तुमचं फॅट इलेक्ट्रिसिटीमध्ये कन्व्हर्ट करा. Don't burn your fat, convert in energy. He tagline घेऊन मी हे काम करायला सुरुवात केली होती अनेक वर्षापूर्वी. त्याला सक्सेस मिळाला आहे. आता आपण थोडंसं बघूया, ह्या सायकलनं आपण ही बॅटरी चार्ज होते का बघूया. तिथं लावलेलं आता बॅटरीपासून जाणारी इलेक्ट्रिसिटी आपण घेऊया, ती ह्या बॅटरीला लावूया.
तर आपण बघणार या ठिकाणी आता या सायकल जसं पॅन्डल मारायचं आहे, यातून करंट येणार, तो इलेक्ट्रिसिटी जनरेट होणार आणि ती बॅटरी चार्ज करण्यासाठी त्याचा वापर होणार आहे, उपयोग होणार आहे.
इथं
मग ती जनरेट झालेली इलेक्ट्रिसिटी या बॅटरीमध्ये ते सेव्हिंग करतात आणि ज्या वेळेला त्यांना लाईटचा वापर करायचा, प्रकाश घरात पाहिजे आहे, त्यावेळेला ह्या बॅटरीमधूनच ते हे घर प्रकाशमय करतात. आपण एक छोटंसं एक बघूया कशा प्रकारे डेमो.
डेमो. आता आपण म्हणतो व्यायाम करायचा आहे का, तर फॅट कमी करायचं आहे, पोट माझं कमी करायचं आहे, व्यायाम करून मला चांगल्या पद्धतीनं माझं जीवन जगायचं असेल तर ह्या पद्धतीनं जर आपण व्यायाम केला तर आपल्याला लक्षात येईल की आता इथे एक हिरवा दिवा लागलेला दिसतोय. याचा अर्थ याच्यामध्ये असलेली बॅटरी चार्ज व्हायला सुरुवात झाली. खाली एक लाल दिवा दिसतोय. हा लाल दिवा इंडिकेट करतो की चार्जिंग करायला तुम्ही व्यवस्थित सुरुवात केली आहे. जर ओव्हर चार्जिंग होणार असेल, तुमची बॅटरी चार्जिंग करताना तुमचं पॅडल जर जास्त झालं तर तुम्हाला मध्ये एक ब्ल्यू लाईट दिसतोय. हा ब्ल्यू लाईट इंडिकेट करतो की तुम्ही थोडंसं स्लो सायकलिंग करा, म्हणजे तुमच्या गुडघ्यावर सुद्धा फारसा त्रास होणार नाही. अशा सगळ्या सोयींनी युक्त असलेली ही सायकल आपल्याला आपल्या घरात लागणारी वीज ही मिळवून देऊ शकते आणि आपल्या आरोग्य नीट ठेवू शकते.
आज अयोध्यामध्ये राम मंदिर होते, राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना होत्या, आपल्याला तिथं जायला येत नाही, परंतु असं असताना तुम्हाला ही कल्पना कशी सुचली आणि नेमकं तुम्ही हा प्रोजेक्ट कशा करायचा आणि तुमच्या मनात काय आलं नेमकं?
खरं तर आत्ता जे आपल्याला राम मंदिर उभारणी झालेली दिसते, रामलल्ला आपल्याला दर्शन देतोय, त्याच्या मागं अनेक लोकांची आहुती गेलेली आहे. आणि माझा असा सगळ्या बाबतीत असा एक विचार आहे की आपण कष्ट केल्याशिवाय प्रभू रामचंद्रांचं दर्शन आपल्याला होणारच नाही. पुढं टीव्हीवर बघितलेली रामाची प्रतिकृती आणि आपण कष्ट केल्यानंतर आपल्याला दिसलेले प्रभू रामचंद्र हे वेगळ्या पद्धतीनं आपल्याला दिसतील. मग ते आपल्याला कसं करता येईल ह्याचा मी विचार करत होतो. आणि माझी जी 12 वर्षापूर्वीची पहिली सायकल मी केली होती इलेक्ट्रिसिटी जनरेशनची, ती कल्पना घेऊन त्याला पुढचं एक मूर्त स्वरूप दिलं. मागच्या बाजूला आपण दिवे लावलेत, पुढं फ्लेक्स लावलेला आहे. आणि ज्या वेळेला आपण पॅडलिंग करतो म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये आपण कष्ट घेतो, ते कष्ट घेतल्यानंतर प्रभू रामाची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर येते आणि त्याच्या खालच्या बाजूला LEDचे 1000 दिवे लावलेत. 1000 दिवे प्रभू रामचंद्रांसाठी दीपज्योती तिथे आपण अर्पण करतो आणि प्रभू रामाचं दर्शन स्वतः प्रभुराम आपल्यासमोर प्रकट होऊन आपल्याला दर्शन देतात, अशी त्यामागची भावना आहे. आणि हे सगळं जर आपल्याला कायम चिरंतन ठेवायचं असेल तर समोर त्याच्या आपण काही झाडं लावलेली दिसत आहेत, छोट्या छोट्या कपामध्ये लावलेली झाडं आहेत. बीजारोपण ते वृक्षारोपण ह्या आपल्या महापालिकेच्या प्रोग्रॅमचा ह्याच्यामध्ये सगळ्यांना सांगणं हा सुद्धा त्याच्यामधला एक उद्देश आहे. म्हणून समोर आपण झाडं ठेवली आहेत. झाडाशिवाय तरुणोपाय नाही. प्रत्येक खोलीमध्ये एक तरी सजीव हरित कोपरा असावा ही संकल्पना याच्यामध्ये मांडली आहे. आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन तुम्ही स्वतः कष्ट करून घ्यावं. जोपर्यंत तुम्ही कष्ट करताय, जोपर्यंत श्रीरामाला तुम्ही आठवताय तोपर्यंत श्रीराम तुम्हाला दिसतील. ज्या वेळेला तुम्ही तुमचे कष्ट करायचे बंद कराल आणि प्रभू रामचंद्र तुमच्या मनातनं जाईल त्यावेळेला तुम्हाला प्रभू रामचंद्राचं दर्शन होणार नाही. सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे ह्या सगळ्यामध्ये की कष्टाशिवाय कोणतंही फळ मिळत नाही. आपल्याला तरी परमेश्वर प्राप्ती करायची आहे तर कष्टाशिवाय परमेश्वर प्राप्ती होणार नाही. तेव्हा प्रत्येकाने कुठलाही विषय करत असताना स्वतः कष्ट करणं हे त्यामागचा खरा उद्देश आहे, हे लोकांसमोर सांगण्याचा की स्वतः कष्ट करा तर तुम्हाला तुम्ही ज्यासाठी कष्ट करताय त्या कष्टाचा परमेश्वर त्या रूपात तुमच्या नजरेसमोर नक्की येईल आणि तुम्हाला तो तुमच्या कार्यात आशीर्वाद देईल.
आपण आलेलो आहे sangli miraj kupwad महानगरपालिकेचे ब्रँड अँबॅसेडर सुबोध गोरे यांच्या घरी. त्यांनी रामभक्त आणि रामाच्या प्रती जी भक्ती आहे त्या भक्ती एवढी मनातून त्यांनी कोरलेली आहे आणि एक आगळा वेगळा भक्तीचा हा संगम दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, तो आपण बघू शकताय.
अगदी झिरो बजेटमध्ये जी सायकल आहे या सायकलीमधून विद्युत जनरेट केलं जाते, इलेक्ट्रिसिटी जनरेट केली जाते आणि हा प्रोजेक्ट त्यांनी स्वतः केलेला आहे आणि आपण त्यांचं जाणून पण घेणार आहोत. ॲक्च्युली त्यांना कल्पना कशी सुचली आणि आणखी त्यांनी काय काय या ठिकाणी उपक्रम राबवलेले आहेत. आज त्यांना sangli miraj kupwad महानगरपालिकेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणूनही ओळखलं जातं आहे.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या